Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, मी धर्मराजाचा पुजारी आहे. अ, रोडपासून नऊ किलोमीटरच्या अंतरावर पोफळी हे गाव.
हां
पोफळी गावात धर्मराज देवस्थान मंदिर आहे आणि मंदिरात सकाळी पूजा करायला आले असता तर कुलूप उघडे असं बघितले असता त्या मंदिराला कुलूप नव्हतं आणि कुलूप नव्हतं म्हणून देवाकडे बघितल्यावर देवाची मूर्ती ही पूर्ण कापडाने झाकली होती.
हां हॅलो.
आणि
सुमारास किती वाजता घडली या घटना?
सुमारे सकाळी सहा साडेसात वाजता पहिले.
सागर शिंदे म्हणून आहे. तिथं मॅडम मॅडमला जाऊन भेटा, गाडगे मॅडमला.
तुम्ही कोण कोण आला होता त्या ठिकाणी?
हां
सकाळी वडिलांनी मी आलतो पूजा पूजा करण्या करण्यासाठी.
हां घोडगे मॅडम, घोडगे मॅडमला जाऊन भेटा. हां.
मग नंतर पुढे काय झालं?
पुढं कुलूप अं, म्हणजे कुलूप नव्हतं त्याला, कुलूप तोडलं गेलं होतं आणि त्या कुलूप नसल्यामुळं आम्ही गावकऱ्यांना सांगितलं,
गावकऱ्यांनी कोणाला सांगितलं?
म्हणजे जे अध्यक्ष आहेत त्यांना सांगितले.
ओके, ठीक आहे.
नमस्कार, मी सोपान जनार्दन डोंगरे, ट्रस्टीचा अध्यक्ष आहे. पुजारी इथं साडेसातला आल्यानंतर त्यांनी परिस्थिती पाहिली. दक्षिण दिशेचा दरवाजा तोडलेला होता, कुलूप तोडलेलं होतं, देवाच्या मूर्तीचा दरवाजा तोडलेला होता आणि ताबडतोब त्यांनी मला फोन केला. मी ताबडतोब या ठिकाणी आठ वाजता हजर झालो. आल्यानंतर मी सगळी ही परिस्थिती पाहिलेली आहे आणि मूर्ती सगळी कापडानं झाकलेली होती. आम्हाला त्यावरचं जे अलंकार आहे ते अजिबात दिसलेलं नाही. आम्ही पोलीस स्टॉप येईपर्यंत आम्ही त्याला हातसुद्धा लावलेला नाही आणि ज्या वेळेला डिपार्टमेंट आलं त्यावेळेस आम्ही ते उघडून पाहिलं तर देवाचे दोन टोप, मिश्या, भवई आणि कानातली कुंडलं हे सगळं त्या चोरांनी नेलेलं आहे. आणि बारा वर्षे वनवासात असताना हा पांडव या ठिकाणी ह्या भूमीमध्ये मुक्काम केल्यामुळं ही पवित्र भूमी आहे आणि जे लिंबाची झाडं आहेत ते ऋषीवरी आहेत, म्हणून इथं मांसाहार चालत नाही, विटाळ चालत नाही, लिंबाच्या झाडाला शिवत नाहीत, असं या ठिकाणी नियम आहेत. आणि असं पवित्र देवस्थान असूनसुद्धा हे दोन दक्षिण दिशेचं कुलूप आणि देवाच्या दरवाजाचं कुलूप तोडून या ठिकाणी कमीत कमी दो तीन लाखापर्यंतचा ऐवज चोरांनी लंपास केलेला आहे.
सदर घटना तुम्ही पोलिसांना कधी घ कधी घडवी सांगितली?
आणि आल्याबरोबर आम्ही ताबडतोब पोलीस पाटलांना बोलवलं. पोलीस पाटलांनी ताबडतोब त्यांना फोन केला आणि दोन डी बी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी सगळं देखरेख केली आणि पो ताबडतोब आम्ही पोलीस स्टेशनला फोन केल्यानंतर आता मॅडम एक आणि एक हवालदार असे दोघंजण आलेले आहेत. त्यांनी देखरेख सगळी केलेली आहे आणि नावं पण लिहिलेली आहेत की बाबा कोण स म्हणजे बावडीची लोकं काय, पुजारी यांची सगळी मुलाखत या ठिकाणी त्यांनी जबाब घेतलेला आहे. आणि अशा प्रकारची चोरी या ठिकाणी केली असल्यामुळं पोलीस खात्यानं आणि तुमच्या मीडियाने या ठिकाणी आमचा हा छेडा लावावा असं आमच्या गावकऱ्याची विनंती आहे.